31 डिसेंबर रोजी रात्री नववर्षाच्या स्वागतासाठी जल्लोष सुरू असताना उंटवाडी रोडवर सर्व संशयित चौघांनी सराईत गुन्हेगार लक्ष्मण गारे, वयवर्ष 34, राहणार क्रांतीनगर उंटवाडी रोड यास दारू पाजली. त्यानंतर संशयितांनी संगनमताने त्यास मोपेडवर बळजबरीने बसून उंटवाडी रोडवरील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीच्या पाठीमागे असलेल्या संरक्षण भिंतीलगत मोकळ्या जागेत नेले. त्या ठिकाणी संशयितांनी त्यास बेदम मारहाण करीत त्याच्या डोक्यात दगड टाकून त्यास जीवे ठार मारले. मृत भावाच्या वाढदिवशीच त्याचा सूड घेतलाय. मुख्य संशयित शुभम मिरके याचा भाऊ श्याम मिरके याने गळफास घेत आत्महत्या केली आहे. श्याम याचा मंगळवारी दिनांक 31 डिसेंबर रोजी वाढदिवस होता. तसेच लक्ष्मण गारे हा त्याच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचं शुभमसह संशयितांचा समज झालेला होता. याच कारणातून संशयितांनी संगनमताने कट रचून खून केला. युनिट 1च्या पथकाने संशयितांचा माग काढत त्यांच्या मागावर पथके रवाना. पथकातील पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस हवालदार प्रशांत मरकड यांना गोपनीय माहिती मिळाली की संशयित हे पंचवटीतील फुलेनगरमध्ये आहे. त्यानुसार पथकाने सापळा रचून संशयित शुभम, अरुण आणि रिजवान या तिघांना अटक केली. संशयितांनी गणेश भावसार याच्या मदतीने लक्ष्मण गारेचा खून केल्याची कबुली दिली आहे. गुन्हे शाखा क्रमांक 1 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्याकडे पंचवटी पोलीस ठाणे व गुन्हे शाखा क्रमांक 1 हे दोन चार्ज असतानाही सध्या मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पथक अनेक गुन्हेगारांना गुन्हा घडताच अटक करत आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या कामगिरीबद्दल नाशिक शहरामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. मधुकर कड यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पदभार स्वीकारल्यापासून अनेक गुन्हेगारांना थरकाप सुटत आहे. सध्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड हे गुन्हेगारांसाठी गर्दनकाळ ठरत आहे. कड यांच्या कामगिरीबद्दल नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप म्हसदे, विशाल देवरे, शरद सोनवणे, नाझीम पठाण, योगीराज गायकवाड, विशाल देवरे, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, रामा बर्डे, सुखराम पवार, समाधान पवार यांच्या पथकाने बजावली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.